नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रेय, दत्त किंवा दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होतेच असे नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टींमुळे, व्यवधानांमुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र. हे अतिशय प्रभावी स्तोत्र असून अवघ्या 10 ते 15 मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकते. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो. आता पाहूया 52 श्लोकी गुरुचरित्राची फलश्रुती. श्री दत्त साहित्यात 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम दत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल, कल्याण होईल असे आशीर्वचन देण्यात आले आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.